बावधान कोथरूड सांस्कृतिक महोत्सव छोट्या प्रमाणामध्ये आम्ही गेले अनेक वर्ष त्या परिसरामध्ये, भागामध्ये आम्ही करत होतो. परंतु आता काही संयोजक आमच्या भागामध्ये राहणाऱ्या संस्थेची काही प्रतिनिधी संस्था यामध्ये सहभागी होऊन आणि नागरिकांच्या मागणीसाठी की आपल्या भागामध्ये चित्रपट किंवा नाट्यगृह अशा प्रकारचे काही मोठे दालनं आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. त्यामुळे आमच्या परिसरातील सर्व नागरिकांचं असं मत होतं की आपल्या भागामध्ये सुद्धा एक सांस्कृतिक महोत्सव झाला पाहिजे. आम्ही मग क्षितिज कुलकर्णी असतील, ढोरे सर असतील, आम्ही सर्व एकत्र बसलो आणि एक असा एक 2 दिवसाचा सांस्कृतिक महोत्सव त्या ठिकाणी साजरा करायचा असं आमचं ठरल्यानंतर मग प्लॅनिंग वगैरे झालं आणि आम्ही बावधान कोथरूड सांस्कृतिक महोत्सव त्या ठिकाणी भरवत आहे. 1 मार्च आणि 2 मार्च असा 2 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. सायंकाळी 5 ते 10 असा दोन्ही दिवस हा कार्यक्रम आहे. म्हणजे करत असताना कोणते कलाकार घ्यायचे, काय काय घ्यायचं, हे सर्व आम्ही विचार करत असताना ते चांगल्या पद्धतीनं चौफेर असं सर्व पद्धतीनं योग्य आणि चांगल्या पद्धतीचा, चांगल्या दर्जेचा कार्यक्रम होईल म्हणून असे काही मी कलाकार निवडले. ते करत असताना आपल्या बावधान कोथरूड पुरस्कार द्यायचा म्हणून सुद्धा आम्ही त्याच्यावरती चर्चा केली आणि त्यातनं 5 पुरस्कार आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना त्या ठिकाणी देणार आहोत. हा कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि त्यामध्ये अनेक मान्यवर आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी किंवा हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होतोय यासाठी येणार आहे. आणि त्याच तोलामोलाचे किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काम करतात अशा मान्यवरांचा सुद्धा पुरस्कार देऊन सत्कार करायचा हा दुहेरी संगम आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत. आपण पत्रकार बंधूंना आमची विनंती आहे, या सर्व आपल्या वाचकांपर्यंत आम्ही हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तो आपल्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोचावा ही आपल्याला सर्वांना विनंती करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि तसं आपण आपल्या वर्तमानपत्रामध्ये, मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये आपण पोहोचावं अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.